हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत.
आज मी बनवणार आहे भाजणीच्या पिठाचे वडे. तर त्याच्यासाठी मी इथे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता आपण थोडीशी हळद घालूया, त्याच्यामुळे छान कलर येतो वड्यांना. तर इथे मी आता थोडीशी हळद घालून घेते आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया, हळद आणि मीठ, आणि नंतर मग पीठ भिजवायला घेऊया. आता पीठ भिजवून घेऊया आपण. पीठ भिजवण्यासाठी मी इथे कोमट पाणी करून घेतलेलं आहे. एकदम कडक करायचं नाही, जास्त गरम करायचं नाही आहे. तर थोडंसं कोमट पाणी करून घेतलं आहे आणि ते आता आपण पीठ आपण चांगलं भिजवून घेऊया. जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टसरच आपल्याला पीठ ठेवायचं आहे. आणि कारण आपण हे मुरत ठेवणार आहोत थोडा वेळ, तर त्याच्यासाठी आता आपण इथे पा थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित पीठ भिजवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि मध्ये थोडासा मी होल केला छोटासा आणि त्याच्यामध्ये आपण तेल घालून एक अर्धा तासासाठी आपल्याला हे असंच ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण वडे करायला घ्यायचे आहेत. आता अर्धा तास झालेला आहे, मी वरचं झाकण काढते आता आणि पीठ आपण चांगलं परत आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर झाकण काढलेलं आहे बघा. आणि आता आपण हे जे तेल घातलेलं आहे आतमध्ये तेच तेल लावून आपण हे व्यवस्थित मळून घेऊया आणि त्याच्यानंतर त्याचे आपण वडे बनवायला घेऊया. तर पीठ बघा छान असं भिजलेलं आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे, व्यवस्थित झालेलं आहे. तर हे तेल मी व्यवस्थित लावून घेते पिठाला आणि मग त्याचे आपण छोटे छोटे गोळे बनवून लाटून घ्यायचे. एकतर लाटून घ्यायचे आहेत किंवा मग अशा प्रकारे प्लास्टिकला तेल लावून त्याच्यावर आपल्याला हाताने ते थापून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही जे मशीन असते पुरी वगैरे बनवायची त्याच्यावर प्रेस करून बनवले तरी चालतील. नाहीतर जर मेश जर तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही दोन प्लेटच्या मध्ये हा पिठाचा गोळा ठेवून एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीवर तो एका दुसऱ्या प्लेटने प्रे प्रेस करू शकता. अशा प्रकारे पण वडे बनवू शकता. पण मी हातानेच अशा प्रकारे प्रेस करून बनवलेले आहेत. आणि ते आपलं तेल पण गरम झालेलं आहे. तर आता आपण हे वडे फ्राय करून घेऊया. चांगले गरम तेलामध्ये आपल्याला हे वडे फ्राय करून घ्यायचे आहेत.
इथे मी भाजणीची भाजणीचा व्हिडिओ रे दाखवलेला नाही आहे. जर तुम्हाला भाजणी कशी बनवतात ते जर हवं असेल तर त्याचा मी एक वे वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही बघू चेक करू शकता. तर वडा बघा आपल्याला चा आपला चांगला फुगलेला आहे. तर अशा प्रकारे आता आपण सगळे वडे बनवून आपण भाजून घेऊया. हे लगेच आपल्याला करून भाजावे लागतात, जास्त वेळ आपण ठेवू शकत नाही, नाहीतर मग पीठ ते सुकतं आणि मग वडे फुटतात आणि तेल जातं आतमध्ये. तर लगेच आपल्याला ते पीठ पिठाचे वडे बनवून आपल्याला भाजावे लागतील. तर आता आपण अशा प्रकारे थोडे थोडे वडे बनवून भाजून घेऊया. इथे बघा छान असे आपले वडे तयार झालेले आहेत, अगदी खरपूस रंगावर भाजलेले आहेत.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.